रोजच्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या Maharashtra GBSNews चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अवैधरित्या विक्रीसाठी देशी दारू घेऊन जाणारी कार पोलिसांनी पकडली. जालन्याच्या कदिम जालना पोलिसांची कारवाई. 57,000च्या देशी दारूसह 2.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. जालना शहरातील कैकाडी मोहल्ल्यात करण्यात आली कारवाई. अवैधरित्या विक्रीसाठी देशी दारू घेऊन जाणारी कार पोलिसांनी पकडली. जालन्याच्या कदिम जालना पोलिसांनी ही कारवाई केली. 57,000च्या देशी दारूसह 2.5 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी या कारवाईत जप्त केलाय. जालना शहरातील कैकाडी मोहल्ल्यात ही कारवाई करण्यात आली. जुना जालना भागातील एका देशी दारूच्या दुकानातून देशी दारूचा मोठा साठा कारमध्ये भरून तो अवैधरित्या विक्रीसाठी नेण्यात येत असल्याची माहिती कदिम जालना पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून पोलीस पथकाने जुन्या जालन्यातील कैकाडी मोहल्ल्याकडे जाणाऱ्या रोडवर सापळा रचून ती कार पकडली. यावेळी पोलिसांना पाहून कार चालक कार सोडून पसार झाला. यावेळी पोलिसांनी कारची झडती घेतली असता कारमध्ये 57,000 रुपये किमतीच्या देशी दारूच्या 550 बाटल्या आढळून आल्या आहेत. पोलिसांनी 2 लाखाची कार आणि देशी दारूचा साठा असा एकूण 2,57,000चा मुद्देमाल जप्त केला असून अधिक तपास सुरू आहे. याचा आढावा घेतलाय गणेश सातपुते यांनी.